Ration card holder. भारतातील लाखो कुटुंबांसाठी शिधापत्रिका हे अन्नसुरक्षेचे एक महत्त्वाचे साधन आहे. गेल्या काही वर्षांमध्ये, विशेषतः कोविड-19 साथीच्या आजारादरम्यान सरकारने अनेक गरजू कुटुंबांना मोफत धान्य वितरणाची योजना राबवली. या पार्श्वभूमीवर 2024मध्ये शिधापत्रिकाधारकांसाठी काही महत्त्वाच्या बदलांची माहिती समोर येत आहे. या लेखात आपण या बदलांविषयी सविस्तर चर्चा करणार आहोत आणि शिधापत्रिका धारकांनी काय करावे याबद्दल मार्गदर्शन करणार आहेत. मोफत रेशन कार्ड योजनेचे भवितव्य. डिसेंबर 2023पर्यंत देशभरात मोफत रेशन कार्ड वितरणाची योजना सुरू होती. या योजनेअंतर्गत कोट्यवधी लाभार्थ्यांना दरमहा निशुल्क धान्य मिळत होते. परंतु 2024मध्ये या योजनेचे भवितव्य काय असेल याबद्दल अनेकांच्या मनात प्रश्न आहेत. सरकारकडून अद्याप निश्चित माहिती जाहीर झालेली नसली तरी लवकरच याबाबत स्पष्टता येण्याची अपेक्षा आहे. शिधापत्रिकाधारकांनी सतर्क राहून या संदर्भात बातम्या व शासकीय निर्णयाकडे लक्ष ठेवणे महत्त्वाचे आहे. आधार कार्ड जोडण्याची अनिवार्यता. 2024मध्ये शिधापत्रिकाधारकांसमोरील सर्वात मोठे आव्हान म्हणजे त्यांच्या शिधापत्रिकेसोबत आधार कार्डची जोडणी करणे. ही प्रक्रिया पूर्ण न केल्यास अनेक लाभार्थ्यांचे नाव शिधापत्रिकेवरून वगळली जाण्याची शक्यता आहे. याचे कारण म्हणजे एकाच कुटुंबातील व्यक्तींची नावे वेगवेगळ्या शिधापत्रिकेवर असण्याची समस्या दूर करणे हे आहे. म्हणूनच प्रत्येक शिधापत्रिकाधारकाने लवकरात लवकर आपले आधार कार्ड शिधापत्रिकेशी जोडून घेणे अत्यंत गरजेचे आहे. शिधापत्रिका अद्ययावत करण्याची प्रक्रिया. आपली शिधापत्रिका अद्ययावत करण्यासाठी खालील पावले उचलावीत. स्थानिक रेशन कार्ड दुकानदार किंवा पुरवठा विभागाच्या कार्यालयात भेट द्या. 2. आधार कार्ड व शिधापत्रिकेची मूळ प्रत सोबत घेऊन जा. 3. तेथील अधिकाऱ्यांकडून दिल्या जाणाऱ्या फॉर्मची पूर्तता करा. 4. आवश्यक असलेल्या कुटुंबातील इतर सदस्यांचाही माहिती अद्ययावत करा. 5. प्रक्रिया पूर्ण झाल्यावर मिळणारी पावती जपून ठेवा. बंद झालेले शिधापत्रिकेबाबत करण्याची कारवाई. काही कारणास्तव जर आपली शिधापत्रिका बंद झाली असेल किंवा त्यावरून नाव वगळले गेले असेल तर घाबरून न जाता योग्य ती पावली उचलणे महत्त्वाचे आहे. अशा परिस्थितीत सर्वप्रथम स्थानिक पुरवठा विभागाशी संपर्क साधा. यांच्याकडून शिधापत्रिका पुनर्जीवित करण्यासाठी आवश्यक कागदपत्रे व प्रक्रियेची माहिती घ्या. बहुतांश प्रक्रियांमध्ये आधार कार्ड, निवासाचा पुरावा, उत्पन्नाचा दाखला इत्यादी कागदपत्रे सादर करावी लागतात. 2024मध्ये शिधापत्रिका व्यवस्थापनात होणारे बदल हे प्रक्रिया लाभार्थ्यांच्या दृष्टीने महत्त्वपूर्ण आहेत. तसेच या संपूर्ण प्रक्रियेदरम्यान काही अडचणी आल्यास किंवा शंका असल्यास तातडीने संबंधित अधिकाऱ्यांशी संपर्क साधावा. शेवटी अन्न सुरक्षा हा प्रत्येक नागरिकाचा हक्क आहे आणि त्यासाठी जागरूक राहणे ही काळाची गरज आहे.